महाराष्ट्र लोकसभा निवडणूक, मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये संजय पाटील आणि मिहीर कोटेचा अशी अटीतटीची लढत आहे. पहिल्या काही फेऱ्यामध्ये निवडणुकीच्या 4 जूनला होणाऱ्या मतमोजणीच्या फेऱ्यात संजय पाटील हे आघाडीवर राहतील. त्यानंतर मिहीर कोटेचा त्यांची ही आघाडी भरून, पिछाडीवर असलेले मिहीर कोटेचा त्यांची ही आघाडी भरून परत मधल्या ज्या फेऱ्या असतील त्या फेऱ्यामध्ये मिहीर कोटेचा हे आघाडीवर राहतील आणि शेवटच्या काही फेऱ्यामध्ये संजय पाटील हे मोठी आघाडी घेऊन विजयी होतील असा या मतदारसंघातील अंदाज आहे. तर संजय पाटील या मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये निवडून येतील असा अंदाज आहे. प्रत्यक्ष 4 जूनला तुम्हाला किती मतांनी, कशा पद्धतीने व काय होईल हे समजेल. मुंबई दक्षिण मतदारसंघ, यामिनी जाधव आणि अरविंद सावंत यांची ही अटीतटीची लढत आहे. यामध्ये प्रथमतः अरविंद सावंत हे चांगल्या काही फेऱ्यामध्ये आघाडीवर राहतील. त्यानंतर यामिनी जाधव या पिछाडीवर असलेल्या अरविंद सावंतची आघाडी भरून काढून पुन्हा स्वतः आघाडीवर येतील. मध्यंतर शेवटच्या काही टप्प्यामध्ये दोघे समानमध्ये राहतील आघाड्यामध्ये आणि शेवटच्या टप्प्यामध्ये यामिनी जाधव या अरविंद जाधव यांच्यापेक्षा जास्त मताने आघाडी घेऊन शेवटच्या टप्प्यात निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे आणि प्रत्यक्ष निकाल हा 4 जूनलाच आपल्याला समजू शकेल. पण आम्ही केलेल्या सर्वेनुसार, अंदाजानुसार यामिनी जाधव या मतदारसंघामध्ये विजयी होतील अशी शक्यता आहे.
मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तरमध्ये वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम यामध्ये असलेली ही जी लढत आहे, ही संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेली लढत आहे. या लढतीमध्ये पहिल्यांदा उज्ज्वल निकम हे आघाडी घेतील. परत काही दोन चार फेऱ्यामध्ये ही आघाडी तोडून वर्षा गायकवाड या पुन्हा आघाडी घेतील. परत उज्ज्वल निकम हे पिछाडीवर जातील. त्यानंतर परत उज्ज्वल निकम आघाडी घेऊन वर्षा गायकवाडांच्या पुढे राहतील. मध्यंतरीच्या काळामध्ये, मध्यंतरीच्या फेऱ्यामध्ये वर्षा गायकवाड उज्ज्वल निकमची ही आघाडी भरून काढून या परत आघाडीवर येतील आणि शेवटच्या काही टप्प्यामध्ये जी आघाडी राहिली, ज्या फेऱ्या राहिल्या, त्या फेऱ्यामध्ये वर्षा गायकवाड ह्या कायम पुढे पुढे चालून या या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याची शक्यता आहे. हा आमचा एक अंदाज आहे. मुंबई उत्तर मध्यमधून वर्षा गायकवाड या निवडून येण्याची शक्यता आहे. प्रत्यक्ष निकाल हा 4 जूनला तुम्हाला किती मताने, कशा कशा पद्धतीने आणि कोण निवडून येणार हे सुस्पष्ट समजेल. त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम येथे अमोल कीर्तीकर हे पहिल्यांदा आघाडी घेतील आणि काही आघाड्यामध्ये येत चालल्यानंतर रवींद्र वायकर हे अमोल कीर्तीकर यांच्या आघाड्या मोडून काढून स्वतः मध्यापर्यंत आघाडीवर राहतील आणि शेवटच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या काही मतदान फेऱ्यामध्ये अमोल कीर्तीकर हे रवींद्र वायकर यांची आघाडी मोडून विजय होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. हा आमचा एक अंदाज आहे. प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला किती मतांनी, कशा पद्धतीने हे समजू शकेल. पण आज आम्ही अमोल कीर्तीकर हे निवडून येतील असा अंदाज व्यक्त करीत आहोत. मुंबई दक्षिण मध्य, अनिल देसाई हे पहिल्या काही टप्प्यामध्ये आघाडीवर राहतील. पहिल्या काही महत्वाच्या फेऱ्यामध्ये आघाडीवर राहतील. त्यानंतर राहुल शेवाळे ही यांची जी पिछाडीवर असलेली राहुल शेवाळे यांची ही आघाडी भरून काढतील आणि परत अनिल देसाई हे दोघे समसमान मध्य आघाडीवर येतील आणि शेवटच्या काही फेऱ्यामध्ये राहुल शेवाळे हे चांगल्या पद्धतीची आघाडी घेऊन विजय होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. प्रत्यक्ष निकाल हा 4 जूनला तुम्हाला समजू शकेल, परंतु हा आमचा अंदाज आहे की मुंबई दक्षिण मध्यमध्ये राहुल शेवाळे हेच निवडून येऊ शकतात.
मुंबई उत्तर, भूषण पाटील आणि पियुष गोयल यांच्या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा भूषण पाटील आघाडीवर राहतील आणि नंतर पियुष गोयल हे मध्यपर्यंतच्या ज्या फेऱ्या होतील त्यामध्ये हे पिछाडीवरच राहतील. त्यानंतर परत शेवटच्या काही फेऱ्यामध्ये यांचं परत ह्या फेरीत ह्या आघाडीवर, त्या फेरीत त्या आघाडीवर, अशा पद्धतीचा एक यांची आघाडी पिछाडी चालेल. आणि शेवटच्या ज्या मतमोजणीच्या ज्या फेऱ्या राहिलेल्या आहेत त्यामध्ये भूषण पाटील हे आघाडी घेतील आणि निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे, असा एक सर्वे आहे. प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला सुस्पष्टपणे कळेल किती मतांनी, कशा पद्धतीने आणि कोण खरंच आघाडीवर आहेत का. तर मुंबई उत्तरमधून भूषण पाटील हे निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के हे पहिल्यांदा आघाडीवर राहतील, पहिल्या मध्यापर्यंत हेच आघाडीवर राहतील. त्यानंतर राजन विचारे ही आघाडी तोडून, नरेश म्हस्के यांची आघाडी तोडून बरोबर येतील मध्यापर्यंत. मध्यानंतर परत आघाडी पिछाडीचा हा खेळ नरेश म्हस्के आणि राजन विचारे यांचा चालणार आणि शेवटच्या फेऱ्यांमध्ये राजन विचारे हे मोठी तफावत मतामध्ये करून शेवटच्या फेऱ्यामध्ये निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. राजन विचारे हे निवडून येतील ठाणे लोकसभा मतदारसंघातून अशी शक्यता आहे. आणि प्रत्यक्ष निकाल 4 जूनला तुम्हाला समजेल की सत्यता, यातील सत्यता काय आणि कोण कशा पद्धतीने निवडून येईल हा आमचा अंदाज आपणाला समजेल. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये खूपच अटीतटीची लढत आहे आणि येथे चमत्कारिक निकाल पाहायला मिळणार आहे. येथे वैशाली दरेकर या प्रथम पासूनच आघाडीवर राहणार असून श्रीकांत शिंदे हे पिछाडीवर राहणार आहेत आणि श्रीकांत शिंदे हे पिछाडीवर असल्यामुळे त्यांना मध्यापर्यंत ह्या वैशाली दरेकर यांची जी आघाडी आहे ती तोडता येणार नाही. त्यानंतर श्रीकांत शिंदे हे पार शेवटच्या टप्प्यापर्यंत ही आघाडी तोडण्याचा प्रयत्न करतील, पण अखेरच्या टप्प्यामध्ये सुद्धा वैशाली दरेकर ह्या आघाडीवरच राहतील. आणि मग उरलेल्या दोन ज्या काय दोन तीन फेऱ्या राहतील, त्या फेऱ्यांवर या मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून आहे. नाही मग वैशाली दरेकर निवडून येतील की श्रीकांत शिंदे याचा अंदाज अद्यापही करता येणार नाही. पण वैशाली दरेकर जास्त पद्धतीने निवडून येतील अशी शक्यता आहे. प्रत्यक्ष निकाल हा 4 जूनला आपल्याला समजू शकेल आणि हा आमचा अंदाज बरोबर की कसा हेही तुम्हाला समजू शकेल. त्यानंतर पालघर मतदारसंघ. पालघर मतदारसंघामध्ये हेमंत सावरा हे पहिल्या मध्यापर्यंत आघाडी पिछाडी, आघाडी पिछाडी, आघाडी पिछाडी असे चालतील आणि भारती कामडा ह्या मध्य फेऱ्यामध्ये, मध्याल फेऱ्यामध्ये जे आघाडी घेतील त्या आघाडीनंतर ह्या पुढंच चालतील आणि शेवटच्या काही फेऱ्यामध्ये भारती कामडा या पालघर मतदारसंघातून विजय होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे आणि ही निवडून येण्याची शक्यता भारती कामडा यांना असल्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये 4 जूनला नेमकं काय घडणार आणि कोण निवडून येणार हे तुम्हाला समजेल. कुठल्या फेऱ्यामध्ये कोण पिछाडीवर राहील, कोण आघाडीवर राहील हेही समजेल. तर 4 जूनला प्रत्यक्ष निकाल तुम्हाला यामध्ये समजेल. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील हे पहिल्यांदा काही फेऱ्यामध्ये आघाडीवर राहतील. मध्यंतरच्या काळात सुरेश म्हात्रे हे आघाडी घेतील आणि शेवटच्या काही फेऱ्यामध्ये सुरेश म्हात्रे हे कपिल पाटील यांच्यापेक्षा थोडी आघाडी घेऊन विजय होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये शोभा बच्छाव ह्या काही पहिल्या काही फेऱ्यामध्ये आघाडीवर राहतील. त्यानंतर सुरेश भामरे हे त्यांच्या आघाडी मोडून परत आघाडीवर येतील. त्यानंतर परत शोभा बच्छाव हे आघाडीवर येतील आणि शेवटच्या टप्प्यामध्ये सुरेश भामरे हे एक चांगल्या पद्धतीचं शेवटच्या फेऱ्यामध्ये लीड घेऊन निवडून येऊ शकतात असा आमचा एक अंदाज आहे. आता प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला यामध्ये समजेल लवकर. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या काही फेऱ्यामध्ये हेमंत गोडसे हे आघाडीवर राहतील. त्यानंतर शांतिगिरी महाराज हे आघाडीवर राहतील. त्यानंतर राजाभाऊ वाजे ही आघाडी तोडून परत, ही पिछाडी तोडून परत आघाडीवर येतील आणि शेवटच्या टप्प्यामध्ये नाशिकमध्ये शेवटच्या टप्प्यात राजाभाऊ वाजे हे विजयी होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये राजाभाऊ वाजे हे निवडून येऊ शकतात.
आता प्रत्यक्ष निकाल 4 जूनला तुम्हाला त्या त्या पद्धतीने समजेल. आज आम्ही आमच्या सर्वेनुसार जे काय या मतदारसंघात घडेल ते सांगितले आहे. त्यानंतर नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवी आणि हिना गावित यांची आघाडी पिछाडी ही शेवटपर्यंत चालणार आहे. म्हणजे अखेरच्या टप्प्यापर्यंत कधी हिना गावित आघाडीवर तर कधी गोवाल पाडवी आघाडीवर आणि मग शेवटच्या टप्प्यामध्ये हिना गावित या गोवाल पाडवीपेक्षा 3-4 फेऱ्यात चांगली आघाडी घेऊन पुन्हा निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. आणि प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला कळण्याची यामध्ये शक्यता आहे. त्यानंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भगवान भगरे हे पहिल्या 9-10 फेऱ्यापर्यंत आघाडीवर राहतील. त्यानंतर यांची ही आघाडी भारती पवार ही मोडून काढून त्या ज्या पुढे चालतील तर त्या पुढेच चालतील आणि मग शेवटच्या टप्प्यापर्यंत भारती पवार या पुढे चालतील आणि अखेरच्या काही फेऱ्यामध्ये मताधिक्य घेऊन या भारती पवार या लोकसभा मतदारसंघामध्ये, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी होणार आहेत. हा आमचा अंदाज असून प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला समजेल. त्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघ. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांची जी निवडणूक आहे, मध्यंतरी एक अपक्ष उमेदवारांनी रावसाहेब दानवेच्या संदर्भामध्ये त्यांच्या सभा होऊ दिल्या नाहीत किंवा काय नाही आणि मराठा महासंघ वगैरे काहीतरी अशा काही उमेदवार उभा होता. तर यामध्ये मुख्य लढत रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांची असली तरी रावसाहेब दानवे हे पहिल्या काही फेऱ्यामध्ये पिछाडीवर राहतील आणि कल्याण काळे हे आघाडीवर राहतील आणि ही पिछाडी मध्यापर्यंत, मध्यांच्या मध्य मतफेऱ्यापर्यंत देखील ही पिछाडी रावसाहेब दानवेची कायम राहील. कल्याण काळे निवडून येतील की काय अशी शक्यता निर्माण होण्याची शक्यता असून शेवटच्या फेऱ्यामध्ये रावसाहेब दानवे पुन्हा मुसंडी मारतील आणि ते निवडून येतील ही शक्यता सर्वात जास्त आहे. प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला यावेळेस समजेल की रावसाहेब दानवे हे किती मतांनी निवडून येतील.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत असली तरी चंद्रकांत खैरे आणि दुसरे उमेदवार हे पहिल्यांदा आघाडीवर राहतील. इम्तियाज जलील हे यांच्याबरोबर चालतील आणि अखेरच्या फेरीमध्ये, शेवटच्या ज्या फेऱ्या राहतील त्यामध्ये इम्तियाज जलील हे या मतदारसंघामध्ये विजयी होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. हे विजयी होऊ शकतात. प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला यामध्ये समजू शकेल, पण आम्ही आमचा हा अंदाज व्यक्त केला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश लंके हे पहिल्या काही फेऱ्यामध्ये आणि मध्यापर्यंत देखील आघाडीवर राहतील. सुजय विखे यांना ही आघाडी तोडता तोडता नाकी नऊ येतील, पण शेवटच्या टप्प्यामध्ये काही ज्या फेऱ्या राहिल्या त्यामध्ये सुजय विखे हे बरोबरीने जर चालत असले, पण शेवटच्या टप्प्यामध्ये सुजय विखे हे काही मताधिक्य घेऊन निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. कारण या मतदारसंघामध्ये बरीच राळ उठलेली आहे, बऱ्याच या मतदारसंघामध्ये प्रचार झालेला आहे आणि हा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये लोकसभेच्या दृष्टिकोनातून एक चर्चेला गेलेला मतदारसंघ आहे. तर या मतदारसंघामध्ये सुजय विखे हे निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे आणि प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला समजेल आणि आमचा हा अंदाज यावेळेस या मतदारसंघामधला असा आहे किंवा एक सर्वे असा आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामधील लढत ही एकतर्फीच लढत आहे. हे पहिल्या फेरीपासून राम सातपुते हे आघाडीवर राहणार असून प्रणिती शिंदे ह्या कायम पिछाडीवर, पहिल्या पिछाडीपासून तर शेवटपर्यंत या पिछाडीवरच राहतील. यांना राम सातपुते यांची आघाडी काय तोडता येणार नाही आणि शेवटच्या टप्प्यामध्ये राम सातपुते हे विक्रमी मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे आणि या मतदारसंघामध्ये सोलापूरमध्ये राम सातपुते हे निवडून येतील हा आमचा अंदाज आहे. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे हे पहिल्या काही फेऱ्यामध्ये पंकजा मुंडे यांच्यावर आघाडी घेतील आणि नंतरच्या मध्याच्या काळामध्ये आघाडी पिछाडीचा खेळ चालू राहील आणि शेवटच्या टप्प्यात पंकजा मुंडे या विजयी आघाडी घेऊन निवडून येतील.
आणि हा आमचा अशा पद्धतीचा अंदाज असून पंकजा मुंडे या विजयी होतील. प्रत्यक्ष मतदान, प्रत्यक्ष 4 जूनला तुम्हाला यामधील सत्य असत्य समजेल. 4 जूनला प्रत्यक्ष मतदानाचा निकाल हा समजणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे आणि उत्कर्षा रुपवते या तिघी असले तरी येथे समसमान चालून शेवटी सदाशिव लोखंडे ही निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे शेवटच्या फेऱ्यापर्यंत. पुण्यामध्ये मोहोळ हे निवडून येण्याची शक्यता आहे. पहिल्या काही फेऱ्यामध्ये धंगेकर जास्त चालतील, त्याच्यानंतर पुढल्या काही फेऱ्यामध्ये मोरे त्यांना गाठण्याचा प्रयत्न करतील, काही फेऱ्यामध्ये मोहोळ आघाडीवर राहतील आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मोहोळ या मतदारसंघामध्ये विजयी होतील असा एक आमचा अंदाज आहे. आणि प्रत्यक्ष निकाल तुम्हाला 4 जूनला समजेल. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे हे पहिल्या काही फेऱ्यामध्ये आघाडी घेतील, मधल्या काही फेऱ्यामध्ये आघाडी घेतील, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये शिवाजीराव आढळराव हे ह्या सगळ्या आघाड्या तोडून, पिछाडीवर असलेले शिवाजीराव आढळराव हे सगळ्या आघाड्या तोडून शेवटच्या काही फेऱ्यामध्ये अशी मुसंडी मारतील की ते विजयी होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे ही जी निवडणूक आहे ही काही या फेरीत ही आघाडीवर, त्या फेरीत ही आघाडीवर, ह्या फेरीत ही आघाडीवर अशा पद्धतीने चालेल आणि निकाल निश्चित असा काही सांगता येणार नाहीये. पण हा एक चमत्कारिक निकाल लागू शकतो या मतदारसंघामध्ये, हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघ. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे हे पहिल्यापासून मध्यापर्यंत आघाडीवरच राहतील आणि त्यांची आघाडी तोडण्यासाठी संजोग वाघेरे आणि माधवीताई हे प्रयत्न करत राहतील, परंतु ह्या श्रीरंग बारणेची ही जी आघाडी आहे ही यांना तोडणं शक्य होणार नाहीये आणि शेवटच्या टप्प्यामध्ये श्रीरंग बारणे हेच विजयी होण्याची शक्यता सर्वाधिक आहे. प्रत्यक्ष निकाल 4 जूनला आपल्याला मतमोजणीनंतर कळेल.
त्यानंतर भंडारा लोकसभा मतदारसंघ. भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील बाबूराव मेंढे आणि प्रशांत यादवराव पटोले हे निवडणुकीत आहेत. तर या मतदारसंघामध्ये सुनील बाबूराव मेंढे हे शेवटच्या काही टप्प्यामध्ये विजयी होण्याची शक्यता आहे आणि प्रशांत यादवराव पटोले यांचा कधी आघाडी कधी पिछाडी, कधी आघाडी कधी पिछाडी, मतदार फेऱ्या जशा होतील त्या पद्धतीने हे चालणार असून शेवटच्या फेरीमध्ये, शेवटच्या काही फेऱ्यामध्ये सुनील बाबूराव मेंढे हे निवडून येणार आहेत अशी शक्यता आहे. अर्थात 4 जूनला यामधील तुम्हाला सत्यता का किती निकाल लागेल, किती मतं निवडून येतील हे काही समजणार आहे. अर्थात आम्ही ह्या ज्या शक्यता व्यक्त केला यापेक्षा वेगळाही निकाल कदाचित लागू शकणार आहे, पण हा आमचा एक अंदाज होता आणि या अंदाजानुसार आम्ही हे एक सर्वे केलेला असून त्यानुसार हा एक मानलेला आहे. कदाचित सर्वे फेलही होऊ शकतो आणि कदाचित सर्वे बरोबरही येऊ शकतो. अर्थात हे नाणं आहे, हे उलटंही पडू शकतं आणि सुलटंही पडू शकतं. या चॅनलला सर्वात जास्त सबस्क्राईब करा, कारण 4 जून नंतर आम्ही तुम्हाला प्रत्येक मतदारसंघाचा सत्यता, जो कोण निवडून येईल, किती मतांनी निवडून येईल, कशा पद्धतीने निवडून आला याची सविस्तर माहिती प्रत्येक मतदारसंघावाईज देणार आहोत. तेव्हा या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त कशा पद्धतीने कोण निवडून येत आहे हे तुम्हाला कळेल. तेव्हा हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा या चॅनलला, म्हणजे हे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि शेअर करा आपल्या मित्रमंडळींना आणि कॉमेंट करा, की कॉमेंट केल्यानंतर आम्हालाही समजतं की तुम्ही कशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये राहता, तुम्हाला कशा पद्धतीने या मतदारसंघाची माहिती आहे हे काही समजू शकतं. तेव्हा सबस्क्राईब करा. आणि आता थोडे दिवस उरले, 2-3 दिवस, तर आज 1 तारीख, उद्या 2 तारीख, परवा 3 तारीख, 4 तारीख, तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि 2-3 दिवस आनंदी राहा. आणि मतदारच्या पेट्या, मतदारसंघाचे जे इलेक्ट्रॉनिक यंत्र आहेत हे कशा पद्धतीने तुम्ही दिलेल्या मताला सहकार्य करतात, कोण तुमचे उमेदवार निवडून येतात हे काही सर्व समजणार आहे. तरी तेव्हा या मतदारसंघामध्ये किंवा आमच्या ATM news चॅनलला सबस्क्राईब करा ही आणि शेअर करा.